माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मणभाऊ किसन शिरसाट राहणार पंढरपूर यांचे चिरंजीव अनिकेत व माजी नगरसेवक श्री सुरेशराव वसंतराव नेहतराव राहणार पंढरपूर यांची कन्या कुमारी श्रुती यांचा विवाह सोहळा रविवार दिनांक 18/2/2024 रोजी सायंकाळी ठीक 6:22 श्री मनमाडकर महाराज धर्मशाळा पटांगण, भक्ती मार्ग, श्री गजानन महाराज मंदिर मागे, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास वेदांत समोर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित राहावं ही नम्र विनंती श्री लक्ष्मणभाऊ शिरसाट यांच्या वतीनं करण्यात येते आहे. सर्वांना निमंत्रण पत्रिका पाठवल्या आहेत. नजर चुकीने कुणाला पत्रिका देणं राहिलं असल्यास हेच आग्रहाचं निमंत्रण समजावं ही विनंती.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील 8 महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतरही शरद पवार यांचे कट्टर समर्थक आजही शरद पवार हाच आमचा पक्ष म्हणत नेटाने वाटचाल करताना दिसून येत आहेत. मागील वर्षी मे महिन्यात श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आल्यानंतर शरद पवार यांनी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे उमेदवार राहतील असे सूचक वक्तव्य केले होते. तर शरद पवार यांचा आदेश शिरसावंत मानत अभिजित पाटील हेही या मतदारसंघात जोरदार तयारीस लागल्याचे दिसून येत आहे. पंढरपूर शहर व 22 गावात त्यांनी बऱ्यापैकी राजकीय बस्तान बसवलेले असून शरद पवार गटाची ताकदही त्यांना यासाठी मिळाली आहे. तर महाविकास आघाडीतील इतर पक्ष कार्यकर्त्यात त्यांनी चांगले संबंध जोपासलेत. मात्र याचवेळी मंगळवेढा तालुक्यात अभिजित पाटील गटाची बांधणी मजबूत करण्यासाठी त्यांनी मागील 6 महिन्यात विविध कार्यक्रम तसेच पक्षाच्या बैठका, ग्रामस्थांशी संवाद साधत संपर्क वाढवलाय. तर खेळ पैठणीचा यासारख्या अनेक इव्हेंटच्या
आता गुंजेगाव तालुका मंगळवेढा येथे अभिजित पाटील गटास मोठे बळ मिळाले असून या ठिकाणी अभिजित पाटील यांचे जोरदार स्वागत तर करण्यात आले, तसेच डॉक्टर प्रशांत कांबळे, बालाजी मेटकरी, दत्ता ढोणे, विष्णू नरळे, शंकर चौगुले, सीताराम सातपुते, भारत माने, परमेश्वर डूम, निलेश माने, सिद्धेश्वर डूम, मारुती चौगुले, अनिल चौगुले, रोहित लंगोटे, दादा लंगोटे, अंकुश जगदने, ज्ञानेश्वर कुदळे, नवनाथ बुडबुडे, राजू कांबळे, दिगंबर पवार, आत्मा कांबळे, दत्ता बालगिरे, सुरेश पाटील, पप्पू कांबळे, पप्पू पाटील, नागू चौगुले, नंदू चौगुले, तुकाराम चौगुले, सोमनाथ डूम, प्रकाश सुतार, सागर चौगुले, अमर सुतार, तुकाराम कांबळे, भारत ढोबळे, अनिल ननवरे, ज्ञानेश्वर मेटकरी, सचिन चौगुले, नंदू मेटकरी, राजू कोरे, किसन कांबळे, विलास ढोणे, सोमनाथ काळे, सौदागर कुदळे यांच्यासह आदी मान्यवरांनी प्रवेश करत अभिजित पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाटील यांच्यासोबत काम करण्याचे एकच संघ एक दिलाने ग्रामस्थांनी सांगितलं.
राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला आणि तो प्रवेश आपण आपले लाडके नेते अभिजितदादा पाटील यांच्या समेत केलेला आहे. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, साधी तुम्हाला सोय जरी पोचली तर मला फोन करा.
आपला हा जीवाभावाचा नेता आहे. मी पहिल्याच प्रश्न सांगितलं, वर नेता कोण होते ते बघू नका, फक्त खाली बघा. या कार्यक्रम संपला असं मी जाहीर.